तुम्ही देखील रिलायन्स जिओचे वापरकर्ते असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. रिलायन्स जिओने आपल्या करोडो ग्राहकांना धक्का दिलाय. कंपनी आपले प्रीपेड आणि पोस्टपेड प्लॅन महाग करणार आहे आणि त्याची अधिकृत घोषणा देखील करण्यात आली आहे. जिओने आपल्या सर्वात स्वस्त 155 रुपयांच्या प्लॅनची किंमत ही आता 189 पर्यंत वाढली आहे. ही वृद्धी 22% करण्यात आली आहे. रिलायन्स जिओने त्यांच्या 19 प्रीपेड आणि पोस्टपेड प्लॅनची किंमत प्लॅनच्या किमती वाढल्या आहेत. त्यापैकी 17 प्रीपेड आणि 2 पोस्टपेड प्लॅन आहेत. जिओच्या 209 रुपयांच्या प्रीपेड प्लॅनची किंमत आता 249 रुपये झाली आहे. त्याची वैधता 28 दिवस असेल. तर 239 रुपयांचा प्लॅन आता 299 रुपयांचा झाला असून त्याची वैधता 28 दिवसांची असेल. तर 299 रुपयांचा प्लॅन आता 349 रुपयांवर महागला आहे. 349 रुपये, 399 रुपये आणि 479 रुपये या प्लॅनच्या किमतीत आता अनुक्रमे 399, 449 आणि 579 रुपये झाली आहे. जिओचे दोन पोस्टपेड प्लॅनही महाग झाले आहेत. 30 GB data प्रदान करणाऱ्या 299 रुपयांच्या प्लॅनची किंमत आता 349 रुपये आहे. त्यामुळे 75 GB डेटासह 399 रुपयांच्या प्लॅनची किंमत आता 449 रुपये झाली आहे. Bureau report, news today 24.